मी या व्हिडिओमध्ये intraday, swing trading आणि लॉंग टर्म ट्रेडिंग यांना एकमेकांविरुद्ध लढवलं आहे आणि एक क्लिअर विनर मिळाला आहे. मार्केटमधील सर्वात मोठा ट्रूथ आज रिव्हील करणार आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कधी intraday शिकायचा प्रयत्न करून बुकमध्ये हिरवे लाल कॅन्डल्स बघून डोकं फिरलं आहे का? कधी swing trading सुरू केलं आणि एंट्री घेताच मार्केट तुमच्या विरुद्ध गेलंय का? आणि कधी लॉंग टर्मचे व्हिडिओ बघून म्युच्युअल फंड सही आहे म्हणत एस आय पी सुरू केली आहे का, पण तीन महिन्यांनी प्रॉफिट न दिसल्यामुळे बंदही केलं? मात्र एक सत्य सांगतात, तुम्ही कोणतीही स्ट्रॅटेजी शिकण्यापूर्वी एक गोष्ट क्लिअर असायला हवी, तुमच्यासाठी कोणता स्टाईल योग्य आहे. Because market rewards only those who know how they behave, not who copy others. आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तुम्ही intraday करायचं, Swing करायचं की लॉंग टर्म करायचं. आणि हो, तुमचं फ्युचर, तुमची झोप, तुमची कमाई सगळे यावरच अवलंबून आहे. आणि मी शेवटी एक असा सिक्रेट मॅट्रिक्स देणार आहे जी प्रोफेशनल ट्रेडर्स एकमेकांना सांगतही नाही. तर चला सुरू करूया. नंबर एक, रिअल स्टोरी. तीन मित्र, तीन मार्ग. पुण्यात तीन मित्र होते, ओमकार, ऋतुराज आणि संकेत. तिघेही मार्केटमध्ये पैसे कमवायला आले, पण तिघांचे मार्ग पूर्णपणे वेगळे. ओमकार intraday ट्रेडर होता. तो हॉस्पिटलमध्ये ॲडमिन जॉब करत होता. मॉर्निंग नऊ ते तीन तो मार्केट पाहायचा, चार्ट्स काढायचा, एक मिनिट आणि पाच मिनिट टाइम फ्रेम्सवर अभ्यास करत होता. हातात फक्त तीस हजार रुपये. स्पीड, ॲड्रेनलिन, क्विक प्रॉफिट्स, त्याला आजची कमाई हवी होती. पण एका दिवशी निफ्टी त्याच्या विरुद्ध गेली आणि त्याचं संपूर्ण कॅपिटल चाळीस पर्सेंट कमी झालं. आता येऊया दुसऱ्या मित्रावर, ऋतुराज, जो स्विंग ट्रेडर होता. तो I T job करत होता. वीकेंड्स ॲनालिटिक्स करायचा, स्टॉक्स चार ते दहा दिवस ठेवायचा, risk control, stop loss, position sizing, पूर्ण शिस्त. धीम्या गतीने पण स्टेडी वाढ होत होती. तिसरा मित्र लॉंग टर्म इन्व्हेस्टर होता. तो नऊ ते पाच जॉब करायचा आणि कॉन्टेंट क्रिएटर पण होता. स्टॉक वाचायचा, वार्षिक रिपोर्ट्स वाचायचा, फंडामेंटल्स अनालिसिस करायचा. त्याचे मंत्र दोन शब्दांचे होते, पेशन्स, पेस. त्याने तीन वर्षांनी portfolio two point two x केला, मार्केटमधला सर्वात कमी स्ट्रेस घेऊन. या तिघांपैकी कोण बरोबर? उत्तर आहे तिघेही, कारण योग्य स्टाईल व्यक्तीवर अवलंबून असते, मार्केटवर नाही. तर तुम्ही कोण? यासाठी आधी तुमचे तीन पेन पॉईंट समजून घेऊया. पेन पॉईंट नंबर एक, लोकांना वाटतं की intraday म्हणजे झटपट पैसा. बहुतेक लोक यूट्यूब व्हिडिओज बघून intraday करायला जातात, कारण जलद नफा, आजच प्रॉफिट आणि उद्या त्यांना जॉब सोडायची आहे म्हणून. पण ट्रूथ, intraday हा जगातला सर्वात कठीण आणि इमोशनली ड्रेनिंग प्रकार आहे. पाच मिनिट चार्टवर मन स्थिर ठेवणं, fake breakout, whipsaws, stop loss hit, news fluctuation, broker glitches, यातच लोकांची मानसिक अवस्था ढासळते. खरं दुखणं काय? लोक intraday नफ्यासाठी करतात, पण intraday स्किल्स नसल्यास पैसे गमवायला फार कमी वेळ लागतो. पेन पॉईंट नंबर दोन, स्विंग ट्रेडिंगमध्ये कॉन्फिडन्स कमी. स्विंगपेक्षा intraday ग्लॅमरस वाटतं, पण स्विंग ट्रेडिंगसाठी तुम्हाला लागते योग्य sector, momentum reading, volume analysis आणि पेशन्स. काय होतं?
लोक दोन दिवस प्रॉफिट मिळाल्यावर उत्साही होतात, पण तिसऱ्या दिवशी लॉस दिसल्यावर भावनांवर ताबा राहत नाही. याचे मुख्य कारण कॉन्फिडन्स नसणे आणि प्रॉपर प्लॅन नसणे. पेन पॉईंट नंबर तीन, लॉंग टर्ममध्ये लवकर नफा दिसत नाही म्हणून लोक फ्रस्ट्रेट होतात. लॉंग टर्म म्हणजे डिसिप्लिन, पण आपल्या जनरेशनला स्पीड हवी. नव्वद दिवसात रिझल्ट हवा, पोर्टफोलिओ तीन महिन्यात चाळीस पर्सेंट वर जायला हवा असं वाटतं. मात्र सत्य म्हणजे लॉंग टर्म वेल्थ बनायला पाच दहा वर्ष किंवा पंधरा वर्ष पण लागू शकतात. लोकांना पेशन्स नसतो, त्यामुळे वेल्थ बनत नाही. सोल्युशन, तुम्ही कोणत्या प्रकारात बसता? मित्रांनो, तुमच्यासाठी योग्य टाईप कोणता हे कळायला मी तुम्हाला देतो तीन मोठे फ्रेमवर्क्स. Personality match. Intraday योग्य कोणासाठी आहे? ज्यांना थ्रिल वाटतं, ज्यांना फास्ट डिसिजन घेता येतं, ज्यांच्याकडे मेंटल डिसिप्लिन भारी आहे, ज्यांना नऊ ते तीन फुल स्क्रीन टाईम असतं, ज्यांना टेक्निकल अनालिसिस, प्राइस ॲक्शन्सचा अभ्यास करायची तयारी आहे. हे योग्य कोणासाठी नाही आहे? जे भावनिक लोक असतात, जे घाबरतात, ज्यांची झोप उडते, ज्यांच्याकडे कमी कॅपिटल आहे, ज्यांच्याकडे वेळ नाही. आता पाहूया swing trading कोणासाठी योग्य आहे. जे काम करत असताना साईड बाय साईड मॉनिटरिंग करू शकत असतात, तीन ते दहा दिवस होल्ड करू शकतात, फंडामेंटल्स प्लस टेक्निकल अनालिसिस समजू येतात, ज्यांना रिस्क कंट्रोलचे कौशल्य आहे, जे शांत आणि पेशन्स आहेत. आणि योग्य कोणासाठी नाही? ज्यांना मिनिटाला एक्सपेरिमेंट हवे असते त्यांना. आता येऊया लॉंग टर्म इन्व्हेस्टिंगवर. कोणासाठी योग्य आहे? ज्यांचे गोल वेल्थ क्रिएशन आहे, ज्यांना डेली मार्केट चालतोय की पडतोय याचा त्रास नाही, पाच दहा वर्ष वाट बघण्याचा पेशन्स आहे आणि कंपाऊंडिंगचे महत्त्व ज्यांना समजते, बिझनेस अनालिसिस करायला आवडते, त्यांच्यासाठी लॉंग टर्म इन्व्हेस्टिंग बेस्ट आहे. आणि हे योग्य कोणासाठी नाही? जे ज्याला श्रीमंत होण्याचा विचार करतात त्यांच्यासाठी. Solution number two, time availability match. जर तुमच्याकडे दिवसातून सहा तास प्लस फास्ट डिसिजन स्किल असतील तर तुम्ही इंट्राडे करू शकता. जर तुमच्याकडे दिवसातून तीस मिनिट प्लस वीकेंड अनालिसिस वेळ असेल तर swing trading करू शकता. जर तुमच्याकडे आठवड्यात एक ते दोन तास आहे तर लॉंग टर्म इन्व्हेस्टिंग करू शकता. हे सर्वात प्रॅक्टिकल फिल्टर आहे. बहुतेक भारतीयांसाठी long term plus swing mix best आहे. सोल्युशन नंबर तीन, capital and risk tolerance match. जर तुमच्याजवळ पाच हजार ते वीस हजार कॅपिटल असेल तर तुम्ही लॉंग टर्म किंवा ई टी एफ्समध्ये इन्व्हेस्ट करू शकता. तुमच्याजवळ वीस हजार ते एक लाख कॅपिटल असेल तर तुम्ही swing trading करू शकता. आणि जर तुमच्याजवळ एक लाख प्लसच्या कॅपिटल असेल तर तुम्ही इंट्राडे करू शकता, जर रिस्क कंट्रोल शिकला असाल तरच. इंट्राडेमध्ये हाय रिस्क असते, स्विंगमध्ये मीडियम असते आणि लॉंग टर्ममध्ये लो टू मीडियम रिस्क असते. किती लॉस मेंटॅलिटी हँडल करू शकतो ते तुमच्या स्टाईल डिसाईड करतं. आता येऊया फायनल सिक्रेटवर, trader D N A test. दहा प्रश्न देतो, ज्यांचे हो जास्त तोच स्टाईल तुमच्यासाठी परफेक्ट. एक, मी जलद निर्णय घेऊ शकतो का?
नंबर दोन, मी स्क्रीन समोर तासोन तास बसू शकतो का? नंबर तीन, मी लॉस झाले तरी शांत राहू शकतो का? नंबर चार, मला चार्ट वाचायला आवडतं का? नंबर पाच, मी एक स्टॉक आठवडाभर ठेवू शकतो का? नंबर सहा, मी वीकली अनालिसिस करू शकतो का? नंबर सात, मी तीन महिने प्रॉफिट न दिसला तरी फ्रस्ट्रेशन हँडल करू शकतो का? नंबर आठ, मला बिझनेस समजायला आवडतं का? नंबर नऊ, मी पेशन्स बाळगू शकतो का? आणि नंबर दहा, माझे मेजर गोल क्विक इन्कम आहे की वेल्थ क्रिएशन? या दहा प्रश्नाने तुम्ही तुमचे स्टाईल ओळखू शकता. इन कन्क्लुजन मंडळी, कधी कधी आपण मार्केट शिकण्याआधी स्वतःला समजून घेत नाही आणि जेव्हा स्टाईल मिसमॅच होतं, लॉस होतं, स्ट्रेस होतं आणि आपण मार्केटला वाईट मानतो. पण सत्य काय आहे? मार्केट कधीही वाईट नाही, फक्त चुकीच्या स्टाईल निवडला जातो. जर तुम्हाला जलद कमाई हवी तर इंट्राडे करा. जर तुम्हाला स्टेडी प्रॉफिट हवे तर स्विंग ट्रेडिंग करा. जर तुम्हाला वेल्थ हवी तर लॉंग टर्म इन्व्हेस्टिंग करा. So thanks for watching this video. Please like, share, subscribe. This is Ashish over and out.